आज आपण इथं South Indian authentic rasam recipe बघणार आहे. म्हणजेच अगदी अस्सल पारंपरिक जी rasam recipe आहे ती बघणार आहे. यामध्ये खूप सारे व्हेरिएशन्स करता येतात, ते आपण पुढच्या सिरीजमध्ये बघूयाच. चवीला अप्रतिम अप्रतिम लागते. करायचं कसं ते बघूया. इथं मिरी, लवंग, जिरे आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 बॅडगी मिरची आणि लहान लिंबा एवढी भिजवलेली चिंच घेतलेली आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा रफली कट करून एक टोमॅटो घालायचा आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. वाटलंच तर थोडंसं पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. बारीक करून घेतलेली पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. हे भांडं मला थोडंसं लहान वाटलं म्हणून मी नंतर एका सॉसपॅनमध्ये हे ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. यामध्ये मोजून 3 कप आपल्याला पाणी घालायचं आहे. चटणी पॉटमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून तेही पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं जराशी कोथिंबीर काड्यांसहित घालायची आहे. ती स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मोठी मोठीच चिरायची. अगदी बारीक आपण महाराष्ट्रामध्ये आमटीला चिरतो असं अजिबात घालायचं नाही. थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला गॅसवर याला एक चांगली उकळी आणायची आहे. या रसमसाठी आपण बॅडगी मिरची रंगासाठी वापरलेली आहे, पण मूळ याला तिखटपणा जो आहे तो काळी मिरीमुळे येणार आहे. या रसमसाठी मी काळी मिरीचं जे प्रमाण वापरलेलं आहे त्यानुसार हे रसम अगदी मध्यम किंवा मीडियम तिखट होते, जे भाताबरोबर खाण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आता याला तडका करूया. तडका पॅनमध्ये मी तेल गरम केलेलं आहे आणि लगेचच गॅस सुद्धा बंद केलेला आहे. यामध्ये मोहरी, मेथी, सुकी लाल मिरची, कढीपत्ता आणि हिंग घालून हा तडका आपल्याला रसमवर ओतायचा आहे. फोडणी अजिबात करपू द्यायची नाही आणि परत एकदा याला चांगली उकळी आणायची आहे. चिंच घातलेली आहे म्हणजे अर्थातच थोडासा गूळ घालायचा आहे. गूळ अगदी चवीपुरता घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर रसमला परत एकदा उकळी आणायची. इथं आपलं रसमची रेसिपी तयार झालेली आहे. 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ही rasam recipe भाताबरोबर खाण्यासाठी तयार आहे. मूळ rasam रेसिपीमध्ये कोथिंबीर ही अजिबात बारीक चिरली जात नाही किंवा वाटली सुद्धा जात नाही. इथं rasam रेसिपीचा व्हिडिओ माझा कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. मी म्हणते म्हणून एकदा ही ऑथेंटिक rasam recipe नक्की करून बघा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.